लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधी मिळणार? निवडणुकीत दिलेलं आश्वासन महायुती सरकार कधी पूर्ण करणार, असे अनेक प्रश्न महिला वर्गात पडलेले आहेत. तसेच नवे नियम आणून काही महिलांची नावं वगळण्याची चर्चा सुरू झाल्याने लाडक्या बहिणी चिंतेत आहेत. त्यात फेब्रुवारी महिन्याचा हप्ताही अद्याप मिळाला नसल्याने आपलं नाव वगळलं की काय अशा चिंतेतही लाडक्या बहिणी आहेत. पण आता या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळाली आहेत. लाडक्या बहिणींना फेब्रुवारी 2025चा 1500 रुपयांचा हप्ता मार्चच्या पहिल्या आठवड्यात मिळणार आहे. सोबतच मार्च महिन्याचाही हप्ता यासोबतच मिळेल. त्यामुळे पात्र लाभार्थी महिलांना एकाच वेळी 3000 रुपये बँक खात्यात मिळणार आहेत. तसेच राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालंय. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार जेव्हा अर्थसंकल्प मांडतील तेव्हा लाडक्या बहीण योजनेची रक्कम 1500 वरून 2100 रुपये करतील अशी शक्यता आहे. त्यामुळे मार्च महिन्यात लाडक्या बहिणींना दुहेरी भेट मिळू शकते. महिला व बालविकास मंत्री Aditi Tatkare म्हणाल्या की येत्या 8 मार्च रोजी विधिमंडळाचं विशेष सत्र होणार आहे. त्या दिवशी शनिवार असूनही हे सत्र होणार आहे. खास महिला लोकप्रतिनिधींसाठी व राज्यातील महिलांसाठी हे सत्र असेल. याशिवाय राज्यातील जनतेची लाडकी योजना म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबतची महत्त्वाची माहिती जनतेला द्यायची आहे. Ladki Bahin योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता येत्या 8 मार्च रोजी वितरित केला जाणार आहे. फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्यांचे पैसे 8 मार्च रोजी लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला सर्व लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होईल. येत्या 5 ते 6 मार्च पर्यंत योजनेचा लाभ वितरित करण्याची प्रक्रिया सुरू होईल असंही Aditi Tatkare यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यासाठी वित्त विभागाकडून निधी महिला व बालविकास विभागाकडे वर्ग करण्यात आला होता, पण काही तांत्रिक कारणांमुळे लाडक्या बहिणींना पैसे देण्यास उशीर झाल्याची माहिती समोर आली होती. मात्र आता महिला दिनी 2 हप्ते एकत्र मिळणार असल्याचं स्पष्ट झाल्याने फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याबाबत निर्माण झालेला संभ्रम देखील दूर होण्याची शक्यता आहे. मात्र ज्या 2100 रुपयांची वाट महिला पाहतायत ती महिलांची मागणी आणि सरकारने दिलेलं आश्वासन ते या अर्थसंकल्पात पूर्ण होतं का, याबाबत काही घोषणा होते का आणि तेच 2100 रुपये महिलांना कोणत्या महिन्यापासून मिळतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच 2 हप्ते एकत्र मिळणं आणि महिलांसाठी या सर्व गोष्टी सांगणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.